जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
शिवभक्त राहुल काळे मित्रपरिवाराने रॉयल ग्रुपकडून शिवजयंतीनिमित्त वरद सामाजिक संस्थेच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी, भिंगरोपण ऑपरेशन, सह्याद्री हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर तसेच छावा चित्रपटाचा मोफत शो आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, पुणे शहर उपप्रमुख संतोष राजपूत, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, राष्ट्रवादीचे वैद्यकीय प्रदेशाध्यक्ष निनाद टेमगिरे, पल्लवी सुरसे, राष्ट्रवादीच्या महिला नेत्या दीपाली कवडे, शीतल शिंदे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, शिवसेना नेते गोरख काळे, लखन काळे, निखिल पांचाळ आदी मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शिबिराचं उद्घाटन झाले. दुसऱ्या दिवशी छावा चित्रपटाचा मोफत शो शिवभक्तांकरिता आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो शिवभक्त, नागरिक, महिला, युवक उपस्थित होते. 2 दिवसांचा हा शिवजयंती महोत्सव यशस्वी होण्यासाठी रॉयल ग्रुपचे सदस्य सूरज राजगुरू, सार्थक खाडे, गणेश अडागळे, सुमित सोडगीर, चेतन चांदगुडे, स्वप्नील जगताप, सोहेल सय्यद, कृष्णा पवार, प्रवीण गलांडे, आनंद वारगड, सुशांत चेंडके, लिंबराज चेंडके, साहिल बागल, राहुल माने, संकेत भोसले, समर्थ भोसले, सागर जाधव, नीरज काळे, क्षय दुसाणे, अनिश अत्रे, अमित कराड, दीपक वाघमारे, अमोल काळे, अमोल गाडे, उमेश कनसेक, सौदागर सौताडे, भरत गोडगावे यांच्यासह राहुलदादा काळे मित्रपरिवारानं परिश्रम घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांचा लोककल्याणाचा विचार राहुल काळे यांनी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून नव्या पिढीपर्यंत पोहोचवला असल्याचं मत सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केलंय. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
रॉयल ग्रुपच्या माध्यमातून आम्ही गेली 15 वर्ष झाले शिवजयंती उत्सव साजरा करीत आहोत. तर शिवजयंती साजरा करत असताना आम्ही प्रत्येक वर्षी महाराजांच्या पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करतो. आज या वर्षी आम्ही वरद सामाजिक संस्थेमार्फत नागरिकांची डोळ्यांची तपासणीचं शिबिर ठेवलं आहे. सह्याद्री हॉस्पिटलच्या विद्यमानाने आरोग्य तपासणीचं शिबिर ठेवलेलं आहे. रक्तदानाचं शिबिर आमच्या ग्रुपच्या मार्फत ठेवलेलं आहे व गोळविलकर लॅब यांच्या मार्फत शुगर आणि कोलेस्ट्रॉल चेकअपचं शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. त्या आमच्या ग्रुपच्या तर्फे आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे पारंपरिक उत्सवाचं आयोजन करतो. तर या वर्षी आम्ही असं ठरवलं आहे की छावा चित्रपट आता सध्या आलेला आहे, संभाजी महाराजांचे जीवन पट त्यात पूर्णपणे दाखवलेला आहे. तर आमचं संकल्पना ही होती, संभाजी महाराजांचा जीवनपट हा प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचला जावा. सर्व नागरिकांना आम्ही छावा चित्रपट प्रगती चौकामध्ये स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राहुलदादा काळे व त्यांच्या संपूर्ण ग्रुपनी आज काळे बोराटे नगर इकडे मोफत शिबिर, तसंच त्याच्यासोबत मोफत मोतीबिंदू शिबिर, तसंच आरोग्य तपासणी शिबिर बाय सह्याद्री हॉस्पिटॅलिटी, तसंच रक्तदान शिबिर आणि उद्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या इतिहासावरती छावा पिक्चर ते इथे राबवणार आहेत, दाखवणार आहेत मुलांना. आणि तसंच त्यांचं कार्य दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करण्यासाठी कायम त्यांची टीम रेडी असती आणि खूप छान असा कार्यक्रम ते दरवर्षी आयोजित केला जातो त्यांच्यातर्फे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्त रॉयल ग्रुप आणि शिवसेना शाखेच्या वतीनं या ठिकाणी आमचे मित्र राहुल काळे यांनी गेली 3 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात केलेलं आहे. त्यामध्ये आज त्यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि आरोग्य शिबिर ठेवत असताना सह्याद्रीची टीम आणि वरद सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी या आरोग्य शिबिर आरोग्य शिबिरासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि उद्या सुद्धा या ठिकाणी रॉयल ग्रुप आणि शिवसेना शाखेच्या वतीनं छावा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तर मी शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप
ग्रुपचे अध्यक्ष राहुलदादा काळे यांनी अतिशय सुंदर प्रकारे शिवजन्म उत्सवाच्या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी विविध प्रकारचं हेल्थ चेकअप आयोजित केलेलं आहे. आज आपण काळाची गरज पाहतोय की आपण महिला वर्ग बघितला तर स्वतःहून कधी हॉस्पिटलमध्ये जात नाही, स्वतःहून स्वतःची कधी चेकअप करून घेत नाही, पण दादांनी या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे हे चेकअप आयोजित केलेलं आहे. महिलांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसादही या ठिकाणी त्यांना मिळत आहे आणि खूप नुसतंच हेल्थ चेकअप नाही तर I checkup आहे, त्यानंतर विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत, त्यानंतर छावा चित्रपट आहे तोही या ठिकाणी दाखवलेला आहे. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम दादा नेहमी घेत असतात. अतिशय सुंदर प्रतिसाद या ठिकाणी त्यांना मिळत असतो.
जय महाराष्ट्र, महाराष्ट्र जय भवानी, जय तुळजा भवानी. आमचे सहकारी मित्र व छोटे बंधू राहुलजी काळे हे प्रत्येक वर्षी विविध विविध कार्यक्रम शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावर हे करतात. तर यावेळेस त्यांनी रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा, परत हेल्थ हे सगळे करून दुसऱ्या दिवशी छावा हा चित्रपट, हिंदुत्व हे सगळ्यांना समजलं पाहिजे की संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय त्याग केला आहे. त्यासाठी सर्व नागरिकांना एकच नम्र विनंती आहे की छावा पिक्चर बघण्यात भरपूर गर्दी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आमचे मित्र राहुल दादा काळे यांनी जो आजचा शिबिराचा उपक्रम घेतलेला आहे, त्यात रक्तदान शिबिर असन, रक्तदान परत आता रक्त तपासणी असन, लघवी तपासणी असन, आरोग्याच्या विविध तपासण्या असतील. राहुल काळेंना अशाच शुभेच्छा आहेत, त्यांनी असेच समाज उपयोगी काम करत राहावे आणि येणाऱ्या महानगरपालिकेलाही त्यांना शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रथम मी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व शिवसेनेच्या वतीनं तमाम शिवसैनिकांना व तमाम हिंदुत्ववादी लोकांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्त जे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, राहुलदादा काळे व नितीनदादा काळे, काळेपडळमध्ये दत्त मंदिर चौकामध्ये आरोग्य तपासणी शिबिर असेल, परत मोफत नेत्र चिकित्सा शिबिर असेल, त्यानंतर उद्या छावा पिक्चरचं आयोजन केलं आहे. राहुलदादा काळे व नितीनदादा काळे हे अतिशय चांगल्या प्रकारे काळेपडळमध्ये कार्यक्रम राबवत असतात. मी त्यांना राष्ट्रीय पाटील तालीम संघ व शिवसेनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो. हिंदुत्ववादी कार्यक्रम असे झाले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.